नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर Shital Art and Craft. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे 6 amazing kitchen decor DIYs, जे तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने घरी बनवू शकता आणि तुमचं किचन सजवू शकता. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला पटकन सुरुवात करूया. आपलं पहिलं DIY आहे हे सुंदर किचन वॉल हँगिंग. हे बनवण्यासाठी मी इथे केक बेसचा वापर केला आहे. इथे आता हा बेस पेंट करायचा आहे, त्यासाठी इथे मी चॉक पेंटचा वापर केला आहे. तुम्ही इथे ॲक्रेलिक पेंटचा वापर करू शकता. यानंतर इथे मी एक प्रिंटआउट घेतली आहे. ही प्रिंटआउट या केक बेसवरती अशा प्रकारे ट्रेस करायची आहे. तुम्ही इथे ट्रेस करण्यासाठी कार्बन पेपरचा वापर करू शकता. ट्रेस करून झाल्यानंतर याला पेंट करण्यासाठी मी परमनंट मार्करचा वापर केला आहे. तुम्ही इथे ब्लॅक ॲक्रेलिक पेंटचा वापर करू शकता. यानंतर स्पंजच्या मदतीने याची बॉर्डर मी अशा प्रकारे पेंट केली आहे. हे झाल्यानंतर इथे मी प्लास्टिकचे स्पून घेतले आहेत, ते मी ग्लूगनच्या मदतीने इथे चिकटवत आहे. आता आपलं सुंदर असं किचन वॉल हँगिंग तयार आहे. आपलं दुसरं DIY आहे हे सुंदर स्पॅच्युला होल्डर. त्यासाठी इथे मी एक तुपाचा डबा घेतला आहे. त्याचा बेस व्हाईट ॲक्रेलिक कलरने पेंट करायचा आहे. पेंट केल्यानंतर याला पूर्णपणे ड्राय होण्यासाठी ठेवायचे आहे. यानंतर इथे मी एक प्रिंटआउट घेतली आहे. यावरची डिझाईन ब्रशने पाणी लावून अशा प्रकारे कट करायची आहे. यानंतर हा पेपर डब्यावरती चिकटवायचा आहे. हा पेपर डब्यावरती चिकटवण्यासाठी इथे मी मॉडपॉज ग्लूचा वापर केला आहे.
जो कलर बॅकग्राऊंडला वापरला आहे त्याच कलरने पेपर अशा प्रकारे मर्ज करायचा आहे. शेवटी इथे मी याला थोडं अजून डेकोरेट करण्यासाठी जूट रोपचा वापर केला आहे. तुम्ही इथे लोकरीचा वापर करू शकता. आता आपलं DIY तयार आहे. आपलं तिसरं DIY आहे एक फ्रीज मॅग्नेट. त्यासाठी इथे मी एक टॅग घेतला आहे, जो आपल्याला कपड्यांसोबत मिळतो तोच हा टॅग आहे. याचा बेस मी व्हाईट ॲक्रेलिक कलरने पेंट करत आहे. पेंट ड्राय झाल्यानंतर मी यावरती एक शेप ड्रॉ करत आहे. यानंतर याला आता पेंट करायचा आहे. पेंट करण्यासाठी इथे मी ॲक्रेलिक पेंटचा वापर केला आहे. कोणतेही कलर कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. बॅकग्राऊंडसाठी इथे मी पर्पल कलरचा वापर केला आहे. यानंतर इथे मी एक मॅग्नेटिक शीट घेतली आहे. ही शीट पाठीमागच्या बाजूला अशा प्रकारे चिकटवायची आहे. आता आपलं फ्रीज मॅग्नेट तयार आहे. आपलं चौथं DIY आहे स्पून होल्डर. त्यासाठी इथे मी एक मिठाचा डबा घेतला आहे. या डब्याचा वरचा भाग मी कट करत आहे. याचा बेस व्हाईट ॲक्रेलिक पेंटने पेंट करायचा आहे. इथे मी एक डेकोपाज नॅपकिन घेतला आहे. याला ब्रशने पाणी लावून अशा प्रकारे कट करायचा आहे. यामध्ये दोन लेअर असतात, यातील वरची लेअर घ्यायची आहे. यानंतर मॉडपॉज ग्लूचा वापर करून हा पेपर चिकटवायचा आहे. थोडा थोडा ग्लू लावून हा पेपर चिकटवायचा आहे.
हे झाल्यानंतर मी पेपर व्हाईट ॲक्रेलिक पेंटने मर्ज करत आहे. आता आपलं स्पून होल्डर तयार आहे. नेक्स्ट आपण बनवणार आहोत एक फ्रीज मॅग्नेट. इथे मी एक राऊंड MDF घेतला आहे. याचा बेस व्हाईट पेंटने पेंट केला आहे. यावरती मी लाईट ब्लू पेंटने पेंट करत आहे. पेंट ड्राय झाल्यानंतर इथे मी एक कपकेकची डिझाईन काढली आहे आणि आता हा कपकेक पेंट करायचा आहे. आपलं फ्रीज मॅग्नेट तयार आहे. आपलं शेवटचं DIY आहे खूप सोपे आणि सुंदर किचन वॉल डेकोर. यासाठी इथे मी एक प्रिंटआउट घेतली आहे. अशा प्रकारचे डिझाईन्स तुम्हाला इझिली ऑनलाईन मिळतील. यानंतर यावरती मी काही डिझाईन ॲड केली आहे आणि जे टेक्स्ट आहे ते थोडं डार्क केलं आहे. यानंतर इथे मी एक फ्रेम घेतली आहे. ही प्रिंटआउट फ्रेममध्ये अटॅच करायची आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.